महाराष्ट्रातल्या लाखो भगिनींना आधार देण्यासाठी, त्यांच्या संसाराला थोडासा दिलासा मिळावा म्हणून राज्य सरकारने मोठ्या धूमधडाक्यात सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना आज महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठ्या गैरव्यवहारांपैकी एक ठरते आहे. ज्या योजनेसाठी सरकारने घोषणा केली, महिलांच्या सक्षमीकरणाचे दावे केले, महिलांसाठीचा हा ऐतिहासिक निर्णय आहे अशा घोषणा झाल्या, त्या योजनेत आता एवढा मोठा घोटाळा उघड झाला आहे की खऱ्या अर्थाने पात्र भगिनींना न्याय तर मिळालाच नाही, उलट त्यांच्या हक्काचं सोनं दुसऱ्यांच्या खिशात गेलं. माहिती तंत्रज्ञान विभागाने जेव्हा या योजनेची पडताळणी केली तेव्हा त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरून फूड अँड सिव्हिल सप्लाय सेवा अर्थ म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा पेरोल आणि पेन्शन डेटाबेस यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन केलं. या तपासणीतून समोर आलं की तब्बल तेहतीस लाख अपात्र लोकांनी या योजनेत प्रवेश करून सरकारी पैशावर डल्ला मारला आहे. यात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आठ हजार सरकारी कर्मचारी सुद्धा या योजनेचे लाभार्थी म्हणून पैसे घेत होते. एवढंच नाही तर वृद्ध महिला, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि चक्क चौदा हजार पुरुष सुद्धा या योजनेचे लाभार्थी बनून दर महिन्याला हप्ता घेत होते. विचार करा, नाव महिलांसाठी, उद्देश महिलांसाठी, पण लाभार्थी मात्र पुरुष. फक्त दहा महिन्यांच्या कालावधीत या अपात्र लोकांनी मिळून सुमारे तीन हजार कोटी रुपये उचलले. हे सर्व पैसे कुठून आले? तर हा पैसा जनतेच्या करातून आलेल्या निधीतूनच गेला. म्हणजे मेहनत करणाऱ्या सामान्य माणसाने कर भरला आणि त्या कराच्या पैशातून काही सरकारी कर्मचारी, काही पुरुष, काही अपात्र लोक सुखात पैसे उचलून गेले. आणि खरी गरीब महिला जी रोजंदारी करून पोट भरते, ती जिथे दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष करावा लागतो, ती महिला मात्र हक्काच्या हप्त्याची वाट बघत बसली. या प्रकरणाची झळ राजकीय वर्तुळात लगेचच जाणवली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी याच मुद्द्यावर मोठा स्फोट केला. त्यांनी सरकारवर चार हजार आठशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक नेमण्याची मागणी केली. त्यांच्या आरोपांनंतर सरकारने घाईघाईत निर्णय घेतला आणि तब्बल सव्वीस पूर्णांक चौतीस लाख लाभार्थ्यांचा हप्ता थांबवला. म्हणजे जे पैसे पात्र भगिनींना मिळणार होते ते अचानक थांबले. यातली खरी वेदनादायक बाब म्हणजे या थांबलेल्या यादीत खऱ्या अर्थाने गरजू महिला होत्या, ज्यांचा संसार या योजनेवर अवलंबून होता. आज महाराष्ट्रातील हजारो गरीब माता त्यांच्या लेकरांना शाळेत पाठवण्यासाठी पैशाची व्यवस्था करू शकत नाहीत, कारण सरकारने त्यांचा हप्ता थांबवला आहे. कित्येक वृद्ध विधवा महिला ज्या आपल्या औषधांसाठी या हप्त्यावर अवलंबून होत्या, त्या औषधांशिवाय दिवस काढत आहेत. शेतकरी कुटुंबातील महिला ज्या संसार सांभाळत आहेत त्यांना या योजनेचा आधार होता, पण तो आधार अचानक काढून घेतला गेला. दुसरीकडे अपात्र पुरुष मात्र महिनोन महिने सहज पैसे उचलून गेलेत.
ही घटना म्हणजे महिलांच्या विश्वासाला तडा देणारी आहे. सरकारच्या दाव्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांकडून पात्रतेची पुन्हा पडताळणी केली जात आहे, पण जनतेला आता हे चांगलं कळून चुकलंय की ही केवळ वेळ मारून नेण्याची खेळी आहे. कारण दहा महिने अपात्रांना पैसे मिळाले, त्याबाबत कोणतीही कारवाई झाली नाही, पण एकाच झटक्यात पात्र महिलांचा हप्ता देखील बंद केला गेला. ही गोष्ट म्हणजे थेट अन्याय आहे. यामध्ये सर्वाधिक जो आकडा आहे तो पुणे शहरातून येतो. म्हणजेच पुणे शहरात, ज्या पुणे शहराचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, तेथे सर्वाधिक बोगस असे लाभार्थी आढळलेले आहेत. आज महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीत एकच चर्चा आहे, या योजनेत झालेली लूट. लोक सांगतायत की योजना सुरू करताना सरकारने मोठ्या जाहिराती केल्या, बॅनर्स लावले, महिलांसाठी हा क्रांतिकारी निर्णय असल्याचं सांगितलं, पण प्रत्यक्षात मात्र ज्यांना मदत मिळायला हवी होती त्यांचाच हक्क हिरावला गेला. हे केवळ प्रशासनाचं अपयश नाही, तर ही लोकांच्या पैशावर चालवलेली थेट लूट आहे. या घोटाळ्यामुळे आता महाराष्ट्रातील महिलांमध्ये प्रचंड संताप आहे, कारण ज्या भगिनींसाठी योजना आणली गेली त्यांना हक्काचे पैसे मिळाले नाहीत आणि अपात्रांनी कोट्यावधी उचलले. हे सत्य नाकारता येणार नाहीये. जर आजच या प्रकरणात कठोर कारवाई झाली नाही, दोषींवर गुन्हे दाखल झाले नाहीत आणि गैरहक्काने घेतलेले पैसे परत वसूल झाले नाहीत, तर उद्या राज्यातील कोणत्याही योजनांवर लोकांना विश्वास बसणार नाही. आज जनता एकच मागणी करते की सत्य बाहेर आलंय, पुरावे स्पष्ट आहेत, मग सरकारने तातडीने निर्णय घेतला पाहिजे. सरकारने अनेक सरकारी महिलां ज्या लाभ घेत होत्या त्यांचे पैसे थांबवले आहेत. पात्र महिलांना त्यांनी तातडीने पैसे मिळावेत, दोषींना तुरुंगात टाकलं पाहिजे आणि या घोटाळ्याला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली जाते. अन्यथा माझी ladki bahin yojana ही इतिहासात महिलांसाठीची योजना म्हणून नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोटाळा म्हणून नोंदवली जाईल असं काहींचं म्हणणं आहे. आता कालच झालेल्या एका सोहळ्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं जाहीर केलंय की ही योजना कायम राहील, ही पुढे चालू राहील. आता ही योजना किती काळ चालू राहते, योग्य ते लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार का, अपात्र जे काही लाभार्थी आहेत ते वगळले जाणार का, या सर्वांचा जो उलगडा आहे तो येत्या काळात आपल्याला कळणार आहे. येत्या काळात या सर्व घटनांबद्दल माहिती घेण्यासाठी पाहत रहा time maharashtra.